नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आज आपण एक सुपर डुप्पर भाग पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जगदंबा आता महेंद्र यांच्या घरी आलेली असते. ती भर दरवाजात ड्रायव्हरचा कान धरून येते आणि चंद्या मेल्या कुठे आहेस तू असं ओरडते. तेवढ्या तिकडे महेंद्र यांच्या घरातील सारंग, सोहम, तारा सगळेजण हनीमूनला जाण्यासाठी त्यांच्या बॅगा घेऊन बाहेर आलेले असतात. हा आवाज ऐकतात जग्गू आत्या आल्याचे आता चंद्रकांत रावांना समजते आणि लगेच सगळेजण जग्गू आत्या आली, जग्गू आत्या आली असे म्हणतात. हे ऐकताच तारा विचारते की ही जग्गू आत्या कोण आहे? तेव्हा चंद्रकांतराव म्हणतात की हे बघा, जग्गू आत्या यायच्या आत तारा आणि सावलीला इथून लपवा, कारण जग्गू आत्याला जर हे समजले की सावली आणि तारा सून बनून या घरात आल्या आहेत तर त्या आम्हाला काही सोडणार नाहीत, कारण सारंग आणि सोहमचे लग्न झाले हे आपण जग्गू आत्याला कळवलेलंच नाहीये आणि तिला जर हे समजले तर मला आणि तिलोत्तमाला जगदंबा आत्या आता धारेवरती धरेल, अशी भीती आता चंद्रकांतराव व्यक्त करतात. आणि जर त्या जगदंबा आत्या समोर आल्या तर हाताला फटके आणि कान पिळला जाईल असे म्हणत आता चंद्रकांतराव त्यांच्या कानाला हात लावतात. ऐश्वर्यासुद्धा घाबरते. ऐश्वर्या म्हणते की मला आत्ताच्या आत्ता घरामध्ये जाऊन चेंज करावा लागेल, नाहीतर आता डोक्यावरती मिऱ्या वाटायला या जगदंबा आत्या आता आलेल्याच आहेत. तारा म्हणते की पण यामध्ये एवढं टेन्शन घेण्याचं कारणच काय आहे, तुम्ही त्यांना एवढं का घाबरता? आता बबलू म्हणतो की जगदंबा आत्या खूप डेंजर आहे, लहानपणी सारंगला उलटा करून मारले होते तिने, तेव्हा अजून सारंगचे कंबरडे दुखते. हे ते ऐकताच आता तारासुद्धा घाबरते. सारंग म्हणतो की दहा वर्षे झाले या गोष्टीला, घाबरू नको. तारा म्हणते की बापरे, दहा वर्षापूर्वी एवढं मारलं होतं तर आता किती मारतील त्या. इकडे आता सगळेजण घाबरलेले असतात. चंद्रकांतराव म्हणतात की अरे बघतात काय, बॅगा उचला आधी. आणि लगेचच सगळेजण बॅगा पटकन उचलून त्यांच्या त्यांच्या बेडरूममध्ये जातात. तेवढ्यात आता दरवाजात जगदंबा आत्या समोर बघत इथे आलेली असते. पायातील चप्पल काढत जगदंबा आत्या आतमध्ये बघते. जगू आत्या ही चंद्रकांतरावांकडे बघते. सारंग, सोहम, बबलू आता चंद्रकांतरावांच्या शेजारी लपून ते सगळे ऐकत असतात. ते बघून आता जगदंबा आत्या म्हणते, काय रे चंद्या, शहरात आला मुलांना घेऊन आणि संस्कार सगळे विसरायला लावले की काय? चंद्रकांतराव आता घाबरतात. तर जगू आत्या म्हणते की आशीर्वाद द्यायला तुम्हाला आमंत्रण द्यायचे का आता? आता घाबरत घाबरत सोहम आणि सारंग जगदंबा आत्यासमोर येतात आणि हळूच खाली वाकू लागतात. त्यांच्याकडे बघत जगदंबा आत्या म्हणते की काय कबड्डी खेळायचा प्लॅन चालू आहे का काय तुमचा? पटकन धपाटा मारत दोघांनाही जगदंबा आत्या खाली वाकवते. दोघेही जगदंबा आत्याच्या पाया पडतात आणि तेवढ्यात तो ड्रायव्हर देखील तिथे आलेला असतो.
त्या पिशव्या बघून आणि त्या ड्रायव्हरला बघून सारंग म्हणतो की हा कोण? जगदंबा आत्या म्हणते की हा पिशव्या घेऊन आलाय माझ्या, मला दोनशे रुपये मागतोय. पटकन सारंग त्या ड्रायव्हरचा हात धरतो आणि म्हणतो दोनशे रुपये ना आत्या, तू काही काळजीच करू नको. सारंग त्याला बाहेर घेऊन जातो. इकडे घाबरत चंद्रकांतराव जगदंबा आत्याला म्हणतात की आत्या अगं तू आतमध्ये ये ना. आणि त्यानंतर आता पानाचा विडा काढून जगदंबा आत्या शेजारी बसते आणि म्हणते की चंद्या अरे तू शहरात आला आणि खूप मोठा झालास रे, खूप पैसा कमवलास तू. तेव्हा चंद्रकांतराव म्हणतात की आत्या ही सगळी तुझीच कृपा आहे. जगदंबा आत्या म्हणते की पण साधा एक सुद्धा माझ्या स्वागताला बाहेर आला नाही. सोहम म्हणतो की अगं आत्या तू डायरेक्ट घरामध्ये आली, तू कुणाला चान्सच दिला नाही. चंद्रकांतराव म्हणतात की अगं आत्या तू जर कळवलं असतं तर आम्ही तुला स्टेशनवर घ्यायला आलो असतो. चंद्रकांतराव म्हणतात की अगं तू लपायला वेळच दिला नाही. जगदंबा आत्या म्हणते काय, कोणाला लपायला वेळ दिला नाही? विषय बदलवत आता चंद्रकांतराव म्हणतात की अगं मी नवीन गाडी घेतली ना तेव्हा मी तुला त्या गाडीमध्ये न्यायला आलो असतो. सोहम म्हणतो नवी गाडी कधी? तर चंद्रकांतराव म्हणतात असं काय करतो सोहम, अरे नवी गाडी घेतली ना. आणि चंद्रकांतराव सोहमला डोळा मारतात. तेवढ्यात आता चोर पावलांनी सारंग बाहेरून आतमध्ये येतो आणि आतमध्ये जाऊ लागतो. लगेच आता जगदंबा आत्या म्हणते काय रे रंग्या कुठे निघालास? तेव्हा सारंग म्हणतो की पिशवी आतमध्ये घेऊन जातो ना आत्या. तर जगदंबा आत्या म्हणते ए रे रंग्या अरे तुझ्या खिशामध्ये खूप पैसा खळखळतोय वाटतं कळलं का तुम्हाला? आणि जगदंबा आत्या म्हणते दोनशे रुपयाची किंमत तुम्हाला नाही पण मला आहे ना. आणि आता जगदंबा आत्या म्हणते एक एक चवडी पावली एक एक करून तुझ्या बापासनी लहानाचं मोठं केलं मी. आणि लगेच आता जगदंबा आत्या म्हणते विचार तुझ्या बापासनी. सारंग म्हणतो नाही आत्या, अगं मी त्या ड्रायव्हरला सोडलं नाही, मी सुद्धा तुझाच नातू आहे. सारंग म्हणतो की अगं आत्या मी त्याला पोलिसाची धमकी दिली. तेव्हा जगदंबा आत्या म्हणते खरंच तू त्याला पैसे नाही दिले का? आता जगदंबा आत्या सोहमकडे बघते आणि म्हणते की सोब्या अरे तू अशी काय कपडे घातलेस आणि तू ही जी पॅन्ट घातली ना त्यासारखी कापडं आमच्याकडे तंबू करण्यासाठी वापरतात. त्यानंतर आता पटकन जगदंबा आत्या सोहमला तिच्याकडे बोलवते. सारंग सोहमला लोटतो आणि सोहम जगदंबा आत्यासमोर येतो. तर तिच्या पिशवीतून जगदंबा आत्या एक रुपयाचा आता ठोकळा बाहेर काढते आणि एक रुपया सोहमच्या हातात देते आणि म्हणते माझा चुना संपला, चुना घेऊन ये. सोहम जाऊ लागतो तेव्हा जगदंबा आत्या म्हणते की अरे आता लगेच कुठे चालला, बस इथे. आणि लगेच जगदंबा आत्याचे लक्ष पायरीवरती लपलेल्या बबलूकडे जाते. बबलूकडे बघत जगदंबा आत्या म्हणते बबल्या जरा इकडे ये, माईकडे ये. बबलू आता घाबरलेला असतो. जगदंबा आत्या म्हणते खाली येतोस का नाही की शिक्षा करू मी? घाबरतच बबलू आता आत्याकडे येतो. बबलू आता बोलायला लागतो तर जगदंबा आत्या म्हणते तुझी जीभ ना लय चुरूचुरू बोलायला लागली बघ, एकेकाला ना आता कशी सुतासारखी सरळ करते.
त्यानंतर चंद्रकांतराव म्हणतात की आत्या तू त्याला शिक्षा करशील आणि सरळ करशीलच, पण अगोदर मला तू सांग तू कशी आहेस. जगदंबा आत्या म्हणते की अरे मला काय धाड भरली, मी एकदम ठणठणीत आहे. आणि त्यानंतर आता नील म्हणतो की मी जरा बॅगा बघून येतो. तेवढ्यात बबलू नीलला म्हणतो की पण मी आतून दरवाजाला कडी लावली. नील म्हणतो तू जरी कडी लावली तरी त्या सावळ्या बागेतून तारा बाहेर पडल्या की काय ते मी बघतो. जगदंबा आत्या म्हणते काय रे नील काय बोलतोयस, कोणतं सामान विषयी बोलतोयस तू? सामान? माझं सामान तर सगळं इथेच आहे. आणि तेवढ्यात सारंग पुढे येत म्हणतो की अगं माझ्या बॅगा आणतोय तो खाली, कारण मी चाललोय ना. तोंडाला हात लावत आता जगदंबा आत्या म्हणते तू कुठे चाललायस? हसतच सारंग म्हणतो की अगं तुझा नातू आता खूप मोठा झालाय. हसतच सारंग म्हणतो की अगं माझी जागतिक मीटिंग आहे तिकडेच निघतोय मी. आणि सारंग म्हणतो बाबा मला आत्ताच निघावं लागेल बरं का. लगेच आता सारंग जगदंबा आत्याच्या पाया पडू लागतो. पाठीवरती थाप टाकत जगदंबा आत्या म्हणते की कुठे चाललायस? आणि लगेच आता जगदंबा आत्या म्हणते की अगदी तू हवेशीवरती गेला, सतत काम काम, मला वाटतंय की तिचीच तुला सवय लागली. तेवढ्यात आता जगदंबा आत्या म्हणते रांग्या आता मी आले ना तेव्हा कोणी कुठे जायचं नाही. इकडे आता जगदंबा आत्या म्हणते की तुम्ही सगळेजण आता पैसे कमवायच्या पाठीमागे लागलेत. हा म्हणतो इकडे चाललोय, तो म्हणतो तिकडे चाललोय, काय चाललंय तुमचं हे सगळं? आणि जगदंबा आत्या म्हणते की पण आता मी इथे आली तेव्हा एकेकाला स्वत सुतासारखी कशी सरळ करते बघा, त्यासाठीच मी इथे आली. मला ना जगदंबा म्हणतात. काय म्हणतात? जगदंबा. कळलं का? इकडे आता अमृता, ऐश्वर्या, तारा, सव सावली सगळेजण एका बेडरूममध्ये जमलेले असतात. भीतीने घाबरत तारा म्हणते या जगू आत्या आहे तरी कोण? आणि आता इकडे अमृता घाबरलेली असते. अमृता म्हणते की जगदंबा कानोलकर. अमृता सांगू लागते त्यांचं खरं नाव जगदंबा कानोलकर, त्या कोकणात राहतात आणि त्यांना बघितलं ना तरीसुद्धा लोकांची घाबरगुंडी उडते. आणि अमृता म्हणते की बाबा किती घाबरतात बघितलं ना तुम्ही. तारा म्हणते की बाबांना त्या चंदू म्हणाल्या. अमृता म्हणते बरोबर आहे, लहानपणापासून त्या बाबांना चंदूच म्हणतात. आणि त्यानंतर आता अमृता म्हणते की खरं तर आपल्या बाबांवरती त्यांचं खूप प्रेम आहे. आणि लगेच अमृता म्हणते की बिचाऱ्या त्यांना सख्या मुलाचे कधीच प्रेम मिळालं नाही. ऐश्वर्या म्हणते की ही जगू आत्या आणि बिचारी काय बोलतेस अमृता वहिनी. आणि लगेच आता ऐश्वर्या म्हणते तिचं दुसरं नाव काय माहिती आहे ना, जगबुडी, आणि सगळ्यांना घेऊन ती बुडते. तिकडे जी उडी नदी आहे ना त्यावरून तिचं नाव ठेवलंय जगबुडी. आणि लगेच ऐश्वर्या म्हणते की सगळ्यांनाच बुडवायला निघाली आहे, ती कुणाला सोडत नाही. ऐश्वर्या म्हणते की आता ही जगू आजी आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटायला आली. सावली म्हणते या जगू आजीला सगळेजण एवढे का घाबरता आहेत? अमृता म्हणते की कारण आपल्या बाबाची आई गेल्यानंतर आपल्या बाबांनाच तिने लहानाचं मोठं केलं. अमृता म्हणते की आपल्या बाबांचे शिक्षण वगैरे खरं तर जगू आत्यानेच केले, आपल्या बाबांना खूप मदत केली तिने. अमृता म्हणते की पुण्यातील आपली ही जागासुद्धा यांनीच घेऊन दिली होती, पण आता जगू आत्याला वाटतंय की आपले बाबा मोठे बिझनेसमॅन झालेत आणि आता ते बदललेत. अमृता म्हणते की जगू आत्याची शिस्त खूप आहे. अमृता म्हणते आपली आई पण त्यांच्यावर आपल्या आई पण त्यांच्या शब्दाबाहेर नाहीत का बरं? सावली म्हणते की म्हणजे जगू आत्या खूपच दिसतायत. अमृता म्हणते हो, त्यांनी ना ते आपली परंपरासुद्धा जपली आणि त्यांना सगळं काही अगदी वेळेचं लागतं आणि त्यांच्यापुढे कुणाचं काहीच चालत नाही असे अमृता बोलते. आणि अमृता म्हणते की जर माणसं रिकामी बसलेली त्यांना दिसली की त्यांच्या डोक्यात आग जाते. ऐश्वर्या म्हणते की त्यांच्या या अशा हट्टी स्वभावामुळेच मुलांनी त्यांना घरातून काढून टाकले आणि आता आपल्या डोक्यावर बसायला आल्यात त्या. तारा म्हणते की आता मॉमसुद्धा नाही आणि या जगू आत्या आपल्या डोक्यावर बसायला आल्यात, मग आता आपल्या हनीमूनचं काय होणार? ऐश्वर्या म्हणते कसला आलाय आता हनीमून, एवढं काम सांगेल ना त्या कसला आलाय हनी आणि कसला आलाय मून. आता काळजी करत अमृता म्हणते की तुमच्या दोघींचं ठीक आहे, तुम्ही जाणार आहेत, पण आता ऐश्वर्या आपल्या दोघींचं काय होणार? ऐश्वर्यासुद्धा आता घाबरते. तेवढ्यात आता अमृता ही जगदंबा आत्याला पाणी घेऊन येते, पाणी देते आणि म्हणते की पाया पडते. जगदंबा आत्या आता अमृताला आशीर्वाद देते आणि म्हणते की तुझी ओस लवकर भरो. आणि तेवढ्यात आता जगदंबा आत्या म्हणते की अगं अमरे, ती पांढरी पाळ कुठे इंग्लिश इंग्लिश बोलणारी? घाबरतच आता मी इकडे आहे असे म्हणत ऐश्वर्या आता जगदंबा आत्यासमोर येऊन पाया पडते आणि ऐश्वर्याकडे बघत जगदंबा आत्या म्हणते तुझ्यात ग खूप सुधारणा झाली आहे आता. आणि त्यानंतर आता जगदंबा आत्या ऐश्वर्याला म्हणते तुझ्या कपाळाची टिकली कुठे? ती तेलूला काही कळत नाहीये का? तेवढ्यात सावली तारा लपून ते ऐकत असतात. तारा म्हणते की तेलू कोणाला म्हणतात? तेव्हा सावली म्हणते मला वाटतं तिलोत्तमा मॅडमलाच तेलू म्हणतात. तर तारा आता तोंडालाच हात लावते आणि आता जगदंबा आत्या म्हणते का रे चंद्या, तुला हिला टिकली लावायला काही शिकवलं नाही का तू? तेवढ्यात आता अमृता म्हणते की आजी तिने टिकली लावली होती पण कदाचित ती पडली असेल. आणि त्यानंतर आता जगदंबा आत्या म्हणते की आमरे, तेवढ्यात तारा म्हणते आता ही आमरी कोणाला म्हटली? तेव्हा सावली म्हणते की अमृता वहिनीला. आता तारा डोक्यालाच हात लावते. इकडे आता जगदंबा आत्या म्हणते की आमरे अगं मी शेवग्याच्या शेंगा आणल्या, तांब्याची कोयरी आणली, काय करायचं त्याचं बघ. आणि त्यानंतर जगदंबा आत्या ऐश्वर्याला म्हणते की ही पांढरी पाल आहे ना, स्वयंपाक वगैरे काही शिकली की नाही? अमृता वहिनी म्हणते की शिकते ती. तेव्हा जगदंबा आजी म्हणते की चांगलं शिकव तिला. आणि त्यानंतर सगळ्यांकडे बघत आता जगदंबा आजी म्हणते की माझं तोंड का बघता, धोब्यासारखं उभं राहिलेत. अरे कोकणातले रस्ते बघा जरा. आणि बावीस तास झाले मी प्रवास करून आली. आणि जगदंबा आजी म्हणते की बावीस तासाचा प्रवास करून आली, माझे पाय चेपा. आणि लगेच जगदंबा आजी टेबलावरती पाय ठेवते. जगदंबा आत्या म्हणते की रंग्या माझे पाय दाब. सारंग आता सोहमला पुढे करतो. बबलू सोहम पाय दाबण्यासाठी पुढे येतात. जगदंबा आजी आता बबलूला हात दाबायचे सांगते तर सोहमला पाय दाबायचे सांगते. दोघेही आता हात पाय दाबू लागतात. त्यानंतर आता इकडे पटकन जगदंबा आजीला आठवते. जगदंबा आजी म्हणते की काय रे चंद्या, अरे मगाचपासून बघते राजा कुठे गेला? तेवढ्यात तारा म्हणते की आता हा राजा कोण आणला? सावली म्हणते की कदाचित राजकुमार दादांना राजा म्हणत असेल. तारा आता पूर्णपणे डोक्याला हात लावून कोमात गेलेली असते. आणि लगेच आता जगदंबा आजी म्हणते काय रे चंद्या, अरे राजा कुठे? वर बघत आता जगदंबा आजी म्हणते की ए माझ्या राजा, अरे खाली ये, तुझी जगदंबा आजी आली आहे. आता जगदंबा आजी म्हणते त्याला काय नारळ घेऊन यायचं का? आणि आमरे पटकन राजाला बोलव. तेवढ्यात आता राजकुमार ऑफिस स्टोअरवर गेला असल्याचे आता चंद्रकांतराव जगदंबा आत्याला सांगतात. जगदंबा आजी म्हणते मी येणार असे कळाल्यानंतर तूच त्याला टूरवर पाठवले असशील, बरोबर ना रे चंद्या? तेव्हा आता चंद्रकांतराव म्हणतात की अगं तू न सांगता आली, जर माहीत असतं तर मी त्याला पाठवलंच नसतं. जगदंबा आजी म्हणते मला माहिती आहे राजा वरच वरच असेल. आणि पुन्हा राजकुमारला हाक मारत जगदंबा आजी म्हणते की अरे राजा मला माहिती आहे, ये खाली ये. आणि आमरे त्याला हाक मारून बोलाव बरं, असे जगदंबा आजी बोलते. त्यानंतर आता जगदंबा आजी म्हणते काय रे तेलू कुठे गेली? ते सुद्धा पैशाच्या पाठीमागे लागली की काय? चंद्रकांतराव म्हणतात की ती बाहेर गेली. आणि तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते आजी मी तुमच्यासाठी चहा आणते. तेव्हा आता जगदंबा आत्या म्हणते की आमरे तू सुद्धा तिच्यासोबत जा, नाहीतर चहा म्हणून ती मला विष घेऊन येईल. आणि इकडे आता जगदंबा आत्याचे ते बोलणे ऐकत असताना इकडे सावली ताराला खुणावते आणि आतमध्ये येण्यासाठी बोलते. दोघेही आता बेडरूममध्ये येतात. तारा आता डोक्याला हात लावते आणि म्हणते अरे यार, या जगदंबा आत्याला सुद्धा आत्ताच यायचं होतं का? आणि आपल्या हनीमूनला जायचं असतानाच हिला टपकायचं होतं का? आता काय करायचं? इकडे आता सारंगसुद्धा चंद्रकांत रावांना खुणावतो आणि आतमध्ये येतो. तारा म्हणते माझा सगळा प्लॅन चौपट झाला. तर सारंग तिथे येतो. तारा सारंगला म्हणते की त्या जगू आत्या आल्या गेल्या का? तेव्हा आता सारंग म्हणतो एकदा का त्या आल्या पंधरा दिवस जायचं नाव घेत नाहीत. ते ऐकून आता ताराला धक्का बसतो. सावली म्हणते खूप आहेत का त्या? सारंग म्हणतो की खूप आहेत त्या, अतिशय तापट स्वभाव आहे त्यांचा. आता सारंग हा तिलोत्तमाला फोन लावतो आणि म्हणतो की आई जगू आत्या आली. हे ऐकताच तिलोत्तमाला धक्का बसतो. सारंग म्हणतो की अगं ती सांगून नाही आली, ती तशीच आली, नाहीतर आम्हाला माहीत असतं तर आम्ही अगोदरच गेलो असतो. सारंग म्हणतो की आत्ताच्या आता फ्लाईटचे तिकीट काढ आणि आई काही जरी झालं तरी लवकर इथे ये, इथे ये ना, खूप गडबड चालू आहे. सारंग म्हणतो की आई मला काही एक सांगू नकोस, तू इथे म्हणजे येतेस.
तेवढ्यात इकडे आता ऐश्वर्या ही जगदंबा आत्याला चहा घेऊन येते आणि आता इकडे पटकन आता मोठ्या आनंदाने जगदंबा आत्या चहाचा एक घोट घेते आणि तो घोट घेता क्षणी जगदंबा आत्या सगळ्या चहाचा फुंकारा मारते आणि लगेच रागाने ऐश्वर्याकडे बघत म्हणते, काय गं तू साखरेला काय सोन्याच्या भावात मोजते काय आणि चहामध्ये एक एक दाणा मोजून साखर घातली काय तू? अमृता म्हणते, काय झालं? तेव्हा आता जगदंबा आत्या म्हणते की अगं यामध्ये साखर का नाही घातली? ऐश्वर्या म्हणते की आजी जास्त जर साखर घातली तर डायबिटीस होतो आणि आजारपण ओढावतं, म्हणून मी जास्त साखर घातली नाही. आता जगदंबा आत्या म्हणते, तू मला तब्येतीविषयी सांगतेस काय? सत्तर वर्ष झाली चहा पिते मी. आणि तेवढ्यात आता सारंग चंद्रकांत रावांना खुणावत सांगतो की आई येऊ राहिली. तेव्हा जगदंबा आत्या आता सारंगकडे बघत म्हणते, काय रे रांग्या कुठे चाललायस आणि तू कुठे गेला होतास? तर सारंग म्हणतो, फोन लावायला गेलो होतो. आणि जगदंबा आत्या सारंगकडे बघते आणि म्हणते, कुणाला फोन लावायला गेला होतास? तर सारंग म्हणतो की आईला, आई येऊ राहिली. आणि एवढ्यात आता जगदंबा आत्या म्हणते, येऊ दे तिला, बघतेच तिच्याकडे. सगळेजण पुन्हा एकदा दचकतात आणि त्यानंतर आता जगदंबा आत्या ही सोहमच्या बेडरूममध्ये जाते आणि तेवढ्यात आता तारा ही टेबलच्या आड पडद्याच्या आड तिथे लपून बसते आणि तिथे खूप साऱ्या साड्या पडलेल्या असतात. आणि लगेच आता जगदंबा आत्या म्हणते की कुणाची रूम आहे? तेवढ्यात सोहम म्हणतो, माझी बेडरूम आहे. आणि लगेच जगदंबा आत्या खुश होते आणि म्हणते की खूप सुंदर बेडरूम आहे रे. सोहम म्हणतो, सोहम सुद्धा आता खुश होतो. तर तेवढ्यात आता ती साडी बघता क्षणी इकडे जगदंबा आत्या म्हणते की ही साडी कुणाची रे सोम्या? आणि लगेच आता सगळेजण दचकतात आणि त्यानंतर आता टेबलाच्या खाली लपलेल्या ताराला जगदंबा आत्याने बघितलेले असते आणि जगदंबा आत्याने ताराला बघता क्षणी आता भयानक सत्य जगदंबा आत्यासमोर आलेले असते. आणि लगेच आता जगदंबा आत्या ताराला बघताच आता इकडे सोहमला म्हणते की सोम्या पटकन माझ्याकडे माईक घेऊन ये. ते ऐकताच आता तारा बसलेला असतो तो मोठा धक्का. आणि इकडे आता जगदंबा आत्याने सोम्या असे म्हणत सोहमला माईक आणायला सांगितलेले असते. तर आता सोहम हा माईक घेऊन येताच आता जगदंबा आत्या ताराला गाणं गायला लावणार का? माईक ताराच्या हातात देऊन आता जगदंबा आत्या आता ताराचे सत्य सगळ्यांसमोर आणून कसा धमाका उडवते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.